आणि आज मी इकडं आलोय, म्हटलं तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं. मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीनं मला दोन हजार वीसला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधान परिषदेमध्ये लावून धरले. विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा केव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे. नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे. आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे, परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली. तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास चाळीस हजार मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आता मी नाराज असायचा प्रश्न नाही, परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रिपद मिळावं, परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे. मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न, बहुजन समाज, ओबीसी, मायनर ओबीसी भटणार त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल. त्यामुळं कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो, आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे. माननीय देवाभाऊंच्या सोबत, नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती आहे. चांगली गोष्ट आहे. मी भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की विधिमंडळामधली वरिष्ठ जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती माननीय राम शिंदे सरांना संधी मिळते, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. मी परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, जे पी नड्डा साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि जे महायुतीतले नेते आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त. चिंता करताय, मी फोर्टी टूच आहे, अजून बरीच वेळ आहे, चिंता करू नका. बघा, मी जी भूमिका घेऊन पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसूभरही बाजूला हटणार नाही. गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय, कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्या कारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेन. जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल. त्यामुळं त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्याबरोबर माझी वैचारिक दुश्मनी आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील, उद्या पण तीच राहील, त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही.
अरे असं काही नाही, मी माननीय देवाभाऊंची भेट पण घेतली, त्यांची माझी चर्चा झाली. देवाभाऊंचं माझं वेगळं नातं आहे, त्यामुळे तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका, काही चिंता करू नका. मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी पूर्ण वेळ मी काम करायचं ठरवलंय. गावगाड्यातल्या पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी मी सरकारकडे पाठीमागं लागून मायनर ओबीसी भटके विमुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं करावं यासाठी मी आता प्रयत्न सरकार दरबारी करणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून मला अपेक्षा आहे की निश्चितपणे यामध्ये काहीतरी मार्ग निघेल. हे बघा, भटक्या विमुक्तांमध्ये अनेक अनेक जमाती अशा आहेत की ज्यांना अजून स्वतःचं घर नाही. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. ते पालामध्ये राहतात, या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात, त्यांच्याकडे ना रेशन कार्ड आहे, ना त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ना त्यांच्याकडे मतदान कार्ड आहे. आणि म्हणून सरकारकडे मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय की भटके विमुक्तांमधल्या ज्या पालात लोक राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे. आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून शंभर टक्के मार्ग काढेन असा मला विश्वास आहे.
आगामी काही दिवसात गोपीचंद पडळकरांसाठी वेगळा विचार करतील असं देवाभाऊ वाटतंय का? देवाभाऊ वेगळा विचार.
हे बघा, देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. गोपीचंद पडळकरच्या मंत्रिपदाचा विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही. बाकीचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही जोमानं काम करू. देवाभाऊंच्या पाठीमागं, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहू. त्यांच्या विरोधात जर चुकीचं कोणी बोलायला लागलं तर त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका भाजपच्या वतीनं मी निश्चितपणे घेईन.
हिवाळी अधिवेशनानिमित्त तुम्ही नागपुरात आहात, गुलाबी थंडी आहे, कशी अनुभव कसा अनुभव घेता?
बघा, आता प्रत्येकाला वाटतंय की हिवाळी अधिवेशन लवकरात लवकर यावं. तुमची पण इच्छा असते, तुम्हाला पण अपेक्षा असतात. मुंबईत राहून राहून तुम्ही कंटाळलेला असता, एकदा नागपूरला जावं. तर आता नागपूरमध्ये आल्यानंतर हिवाळी थंडी बरोबर राज्यातले प्रश्न मिटावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. नमस्कार.